नमस्कार मंडळी, आपला भारत हा कृषी प्रधान देश आहे. स्वातंत्र्यापूर्वी जेव्हा आपल्या भारतावर परकीयांचं शासन होतं तेव्हा आपल्या भारताची अर्थव्यवस्था ही परकीयांच्या द्वारे नियंत्रित होती आणि भारतांची भारताची कृषी व्यवस्था ही परकीयांनी त्यांच्या अर्थव्यवस्थेशी संलग्नित केली होती. त्यामुळं व्यापारी पिकं घेण्याकडे ब्रिटिशांचा खूप कल होता. याचे परिणाम आपल्याला स्वातंत्र्य पश्चात भोगावे लागले, जसं की भारतामध्ये अन्नधान्याचा तुटवडा निर्माण व्हायला लागला. याशिवाय भारतामध्ये स्वातंत्र्यापूर्वी जी कृषी विद्यापीठं होती त्यांचं अस्तित्व नव्हतं, त्यामुळे गैर कृषी विद्यापीठांमध्ये कृषी रिलेटेड किंवा कृषी निगडीत अभ्यासक्रम शिकवला जायचा. स्वातंत्र्यापश्चात या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी गव्हर्नमेंटनं अनेक उपक्रम हाती घेतले. त्यामध्ये एक उपक्रम म्हणजे भारतामध्ये कृषी विद्यापीठाची स्थापना. आपल्या अहमदनगरमध्ये राहुरी इथं महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाच्या स्थापनेपासनं आतापर्यंत म्हणजे अगदी भूसंपादनापासनं आजपर्यंत हे विद्यापीठ जडणघडण ज्यांनी पाहिलेले आहे असे श्री कारभारी कारभारी ढवळे सर आपल्यासोबत आहेत. मी आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार
सर. सर्वप्रथम आपण आपली ओळख करून द्या.
माझं नाव कारभारी सखाराम ढवळे. मी प्रॉपर वांबोरीचा राहणार आहे आणि कृषी विद्यापीठ राहुरीला स्थापन झाल्यापासून माझा सर्व्हिसचं क संपूर्ण आयुष्य राहुरीलाच गेलेलं आहे. मी इंजिनिअरिंगची डिग्री कराड इंजिनिअरिंग कॉलेज येथे एकोणीसशे अडुसष्ट साली घेतली. त्यानंतर साधारणपणे एकोणीसशे अडुसष्टला कृषी विद्यापीठ राहुरीला व्हावं अशी घोषणा झाली. परंतु या घोषणेमागं मुख्य कारण म्हणजे साधारणपणे एकोणीसशे पासष्ट ते सदुसष्टचा काळ होता आणि त्यावेळेला भारतात असे देशात आणि महाराष्ट्रात विद्यापीठाची स्थापना करावी अशी अशी आमदार मंडळींची आणि खासदार मंडळींची प्रयत्न सुरू केले. त्यात मुख्य म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब शिंदे हे श्रीरामपूरचे राहणारे. ते त्यावेळेस पासष्ट सहासष्टच्या दरम्यान दिल्लीला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये राज्यमंत्री होते आणि जगजीवन राम हे सेंट्रलमध्ये कॅबिनेट मिनिस्टर होते आणि ह्या विद्यापीठाच्या स्थापनेसाठी जगजीवन राम यांनी संपूर्ण जबाबदारी अण्णासाहेब शिंदे यांच्यावर सोपवली. मग अण्णासाहेब शिंदेने साधारणपणे सदुसष्टच्या दरम्यान सरन्यायाधीश रिटायर गजेंद्र गडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आणि त्या समितीने त्याचा रिपोर्ट लोकसभेत सादर केला. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या आणि साधारणपणे सदुसष्टच्या दरम्यान विद्यापीठ स्थापन करण्याचे बिल लोकसभेत इंदिरा गांधी असताना पास झालं आणि त्या तत्वावरती राहुरी कृषी विद्यापीठाची स्थापना झालेली आहे.
राहुरीच्या कृषी विद्यापीठासाठी जी जागा आपण निवडली आहे त्या जागेचं काही वैशिष्ट्य आहे?
तर कृषी विद्यापीठ हे प्रथम अकोला जिल्ह्यात बोरगाव मंजू येथे होणार होतं, कारण त्यावेळेला मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकोणीसशे अडुसष्ट साली वसंतराव नाईक होते आणि कृषीमंत्री बाळासाहेब देसाई होते आणि त्यांनी रा अकोला जिल्ह्यात बोरगाव मंजूला ही जागेत विद्यापीठ व्हावं असा निर्णय घेतला. परंतु त्यावेळेस कैलासवासी अण्णासाहेब शिंदे हे श्रीरामपूरचे असल्यामुळे आणि मला उल्लेख करावासे वाटतो की राहुरीचे आमदार बापूसाहेब बापूसाहेब तनपुरे हे यांनी पुढाकार घेऊन हे विद्यापीठ अकोल्याऐवजी राहुरीला घेण्यात यावं असा प्रस्ताव गव्हर्मेंटला दिला. त्यावर गव्हर्मेंटच्या कमिटीने राहुरी साईट व्हिजिट केली आणि विद्यापीठाला असलेली आवश्यक जमीन साधारणपणे आठ हजार एकर जमीन ही राहुरीला उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे विद्यापीठ स्थापनेसाठी वेगवेगळ्या प्रकारची जमीन लागते, मुरमाट लागते, खडकाळ लागते, पाणथळ लागते, असे वेगळ्या प्रकारची जमीन राहुरीला उपलब्ध आहे. आणि मुख्य नुसतं जमीन असून चालत नाही, तर पाणी पाणी पुरवठ्याचं साधन पाहिजे आणि विद्यापीठाजवळच मुळा धरण हे नुकतंच अस्तित्वात आलेलं आहे. मुळा धरणाचा कॅनॉल हा विद्यापीठ परिसरातून जातो, त्यामुळं पाणी, जमीन आणि इतर फॅसिलिटी, उदाहरणार्थ रस्ता रस्ता हा अम Nagar Kopargaon highway, Nagar Manmad highway, railway station, Rahuri Wamburi railway station ह्या सगळ्या फॅसिलिटी विचारात घेऊन गव्हर्मेंटने राहुरीला कृषी विद्यापीठ स्थापन करावं असं एकोणतीस मार्च पाडव्याच्या दिवशी एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्ट साली निर्णय घेऊन निर्णय घेण्यात आला.
अनेक बाबींचा विचार करून अगदी अभ्यासपूर्णरित्या ह्या भूमीचं संपादन केलं. या भूमीच्या भूमिपूजना वेळचा किस्सा मला ऐकायचा आहे तुमच्याकडे.
ही जमीन संपादन करताना शासनाने अनेक गोष्टीचा विचार केला, कारण आठ हजार एकर जमीन घ्यायची म्हणजे कोणत्याही गावाचं पुनर्वसन करायला नको. त्यामुळे सहा गावं सडे, खडांबे, पिंपरी अवघड, राहुरी आणि डिग्रज हे सहा गावं बॉर्डरवर ठेवून कोणत्याही गावाचं रिहॅबिलिटेशन न करता मधली जागी जमीन अक्वायर केलेली आठ हजार ही सगळ्या प्रकारची जमीन आहे. यावर लोकांनी भरपूर विरोध केला, प्रचंड प्रमाणात विरोध केला. तो या स्तराला गेला की त्यावेळेला सेंट्रलमध्ये सेंट्रलमध्ये यशवंतराव चव्हाण हे संरक्षण मंत्री होते आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून भूमिपूजनाचा कार्यक्रम ठरला आणि साधारणपणे एकोणीसशे अडुसष्ट डिसेंबरमध्ये यशवंतराव चव्हाण हे भूमिपूजनाला राहुरीला आले. त्यावेळेस प्रचंड प्रमाणात लोकांनी हेजिटेशन, मोर्चे प्रचंड प्रमाणात केले, परंतु त्याला न जुमानता सगळ्यांच्या गोष्टी मान्य करून त्यात तुमच्या लो मुलांना आम्ही इथे नोकरीला समाविष्ट करू, त्याचप्रमाणे तुम्हाला जमिनीचा योग्य मोबदला देऊ, अशा गोष्टीत वाटाघाटी घेऊन ही जमीन संपादन करण्यात आली.
कृषी विद्यापीठाची उभारणी करणं म्हणजे एक इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम आहे. इन्फ्रास्ट्रक्चर उभारणीमध्ये अनेक बाबूं बाबींचा आपल्याला विचार करावा लागतो. तर त्याच्यामध्ये ज्या इमारतींची बांधणी तिथं केलेली आहे त्याबद्दल मला आपल्याला काही मला आपल्याकडनं ऐकायचं आहे.
मॅडमने फार चांगला प्रश्न विचारला, कारण कोणताही प्रोजेक्ट उभं करताना बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इमारती असणं आवश्यक आहे आणि ह्या इमारती आवश्यक असण्यासाठी ह्या सायंटिस्टच्या सगळ्या गोष्टी विचारून करून डिझाईन केलेल्या पाहिजे. यासाठी पहिले कुलगुरू म्हणून हरिश कैलासवासी हरिश्चंद्र पाटील यांची नेमणूक करण्यात आली आणि राहुरीला गव्हर्नमेंटची एकही जागा नसल्यामुळे हरिश्चंद्र पाटील हे मुंबईत बसत होते आणि त्यावेळेस त्यांनी मुंबईचे प्रसिद्ध आर्किटेक्ट पत्की दादरकर म्हणून यांची नेमणूक केली आणि मग त्यांचे इंजिनियर येऊन मी राहुरीला त्यांना बेसिक नॉलेज, उदाहरणार्थ कंटूर प्लॅन वगैरे तिथल्या फॅसिलिटी ही माहिती पुरवत होतो आणि अशाच रीतीने त्यांनी संपूर्ण आठ हजारपैकी आठ हजार एकरापैकी पाचशे एकर ह्या बिल्डिंगसाठी रिझर्व केले रोडलगत आणि त्या पाचशे एकरात ह्या सगळ्या बिल्डिंग डिझाईन बिल्डिंगचं प्लॅनिंग केलं आणि ते प्लॅनिंग करताना पाचशे एकरात त्यांनी अशा स्कॅटर टाईप वेगवेगळ्या ठिकाणी, उदाहरणार्थ हॉस्टेल, लायब्ररी, लॅबोरेटरी हे वेगवेगळ्या ठिकाणी डिझाईन प्लॅन प्लॅन केल्या आणि तो प्लॅन आम्ही भूमिपूजनाच्या वेळेला यशवंतराव चव्हाण यांना दाखवण्यात आला. त्यावेळेस म्हणजे मला इथे एक गोष्टीचं नमूद करावीशी वाटते की यशवंतराव चव्हाणासारखी माणसं की त्यांचे विचार करण्याची कॅपॅसिटी, तर त्यांनी तो प्लॅन त्यावेळेस काहीच बोलले नाही, परंतु तो प्लॅन त्यांनी रिजेक्ट केला. आम्हाला कुलगुरू सायंटिस्ट आम्हाला काहीच समजलं नाही का तो रिजेक्ट करण्यात आला. त्यांनी आमच्या कुलगुरूंना सांगितलं तुमच्या इंजिनियरला दिल्लीला पाठवून द्या. मग मी दिल्लीला गेलो. दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांचे ते कराड कराड इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना त्यांनीच केली होती. त्याच्यामुळं मी त्याचा विद्यार्थी असल्यामुळं त्यांनी म्हणजे आमचे मला त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला आणि त्यांच्या पी एला सांगून दिल्लीला कॅनॉट प्लेसला कानविंदे राय म्हणून आर्किटेक्ट आहेत. तर कानविंदे राय हे संसद भवन आणि मोठमोठ्या बिल्डिंग, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंग त्यांनी डिझाईन आणि प्लॅन केलेले आहेत. त्यावेळेला कानविंदे हे महाराष्ट्रीयन, राय हे पंजाबी. त्यावेळेला कानविंदे साहेब हे अमेरिकेला आर्किटेक्टचा कोर्स शिकवायला, अमेरिकेच्या मुलांना कोर्स शिकवायला जात होते असे, आणि त्यांची अपॉइंटमेंट केली. त्यांची अपॉइंटमेंट केल्यानंतर त्यांनी त्यांचे असिस्टंट आर्किटेक्ट मोराज चौधरी यांना राहुरीला पाठवलं. राहुरीला पाठवल्यानंतर तो संपूर्ण प्लॅन रिव्हाइज करण्यात आला आणि तो रिव्हाइज केल्यानंतर तो इतका सुंदर केला प्लॅन की मुलांना हॉस्टेल, लायब्ररी, लॅबॉरेटरी, वेगवेगळे डिपार्टमेंट यात जायला पायी जायला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. म्हणजे हल्ली त्या कॅम्पसमध्ये मुलांना स्कूटी किंवा कुठल्याही व्हेकलची जरूर नाही. प्रत्येक मुलगा पाच मिनिटाच्या आत पायी चालून सगळे कोर्सेस अटेंड करू शकतो. त्यामुळं हे त्यावेळेस कैलासवासी यशवंतराव चव्हाणच्या विचारासरणाने हा प्लॅन बदलून आज मुलांचं जे धावपळ झाली असती आणि मुलांचा जो एक्सेस खर्च लागला असता तो सगळा सेव्ह झाला. आणि हे आपलं जे राहुरीचं विद्यापीठ आहे हे प्लॅनिंगच्या बाबतीत ऑल इंडियात फर्स्ट आलेलं आहे आणि त्यावेळेस त्याच्यावरती गव्हर्नमेंटने शंभर कोटी अनुदान म्हणून खास विद्यापीठाला दिलेलं आहे.
सर, आपण सांगितलेल्या माहितीनुसार कळतंय की यशवंतराव चव्हाण साहेबांनी अगदी पायाभरणीच्या दिवशीच तो प्लॅन रिजेक्ट केला. कदाचित ही भारतातली पहिली घटना असेल. मात्र त्यांनी त्या पायाभरणीच्या दिवशी जो प्लॅन पाहिला, त्यांच्या ज्या चाणाक्ष नजरेतून काहीतरी गोष्ट जाणवली असेल आणि त्या गोष्टीमुळे त्यांनी तो प्लॅन रिजेक्ट केला.
हा फार मार्मिक प्रश्न विचारला. वास्तविक ही भारतातली पहिलीच घटना अशी असेल की उद्घाटनाच्या प्रसंगी जे उद्घाटन उद्घाटक असतात ते आहे तो प्लॅन रिजेक्ट करतात. यात महत्त्वाचं म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाण हे संरक्षण मंत्री, अनेक त्यांच्या मागे संरक्षण इतर कामं पाहायची, परंतु अगदी छोट्या छोट्या गोष्टीकडं हा प्लॅन स्कॅटर्ड बिल्डिंग आहे, मुलांना इथं किती त्रास होईल वेगवेगळ्या ठिकाणी, ह्या सगळ्या त्यांच्या चाणक्यबुद्धीतून सुटलं नाही. आणि त्यांच्यासारख्या केवळ यशवंतराव चव्हाणासारख्या माणसाकडूनच तो त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो प्लॅन रिजेक्ट करून तो कानविंदे राय यांच्यासारख्याकडून आज जो प्लॅन एक्झिस्टन्समध्ये आहे तो संपूर्ण कानविंदे राय दिल्लीचे आर्किटेक्ट यांच्या सुपरव्हिजनखाली तयार झालेला आहे.
राहुरी कृषी विद्यापीठाच्या पायाभरणीच्या दिवशीच श्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो प्लॅन रिजेक्ट केला. निश्चितच त्यांच्या चाणक्ष नजरेखाली तो प्लॅन गेला असेल आणि काहीतरी त्रुटी त्यांच्या ध्यानात आल्या असतील, याच्याबद्दल मला थोडं सांगावं.
निश्चितच कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या चाणक्य बुद्धीतून ज्यावेळेस त्यांनी तो प्लॅन पाहिला त्यावेळेस त्या इमारती अशा वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे मुलांना प्रत्येक बिल्डिंग दुसऱ्या युनिटला जाताना किती त्रास होईल या सर्व गोष्टीचा विचार करून त्यांनी भूमिपूजनाच्या दिवशी तो प्लॅन रिजेक्ट केला आणि तो प्लॅन कानविंद राय यांना देण्यात आला. आणि त्यावेळेस भूमिपूजनाची पद्धत अशी होती की त्यावेळेस मुख्यमंत्री, संरक्षण मंत्री असल्यानंतर त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक, कृषीमंत्री बाळासाहेब सावंत हे सर्व मिनिस्टर हजर होते. आणि पद्धत अशी होती की भूमिपूजन करायचं म्हणजे पूर्वीपासून त्या दिवसाचे संपूर्ण इंग्लिश मराठी सगळे पेपर एकत्र विकत घ्यायचे, सगळे पेपर. नंतर नाणी जी आहेत ती एक रुपयापासून त्यावेळेस काय पैसे नाणी ती संपूर्ण नाणी एकत्र करायची आणि सोन्याचा एक वास्तुपुरुष तयार करायचा आणि ही संपूर्ण वर्तमानपत्र, नाणी आणि थोडक्यात त्या त्यावेळेच्या विद्यापीठाचा थोडक्यात इतिहास कशी स्थापना झाली हे संपूर्ण कालकुपी म्हणतात. त्या कालकुपी ही हे वॉटर टाईट असते, त्यात कालकुपीत हे संपूर्ण टाकायचं, ते वॉटरप्रूफ करायचं आणि भूमिपूजनाच्या वेळेस ती कालकुपी साधारणपणे पाच ते सहा फूट जमिनीत गाडून त्याच्यावरती तो मार्बल बसवायचा. याचा उद्देश असा, त्या जागेचं शेकडो किंवा हजारो वर्षांनी जरी उत्खनन झालं तरी त्या हजारो वर्षांनी किंवा पाचशे वर्षांनी त्यावेळची परिस्थिती, त्यावेळी नाणी कशी होती आणि संपूर्ण वर्तमानपत्र त्यात असल्यामुळं त्यावेळची सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती, नाणी याची सगळी कल्पना हजार पाचशे वर्षापूर्वी लोकांना यावी अशी त्यावेळेसची मागची कल्पना होती आणि त्या दृष्टीने ते भूमिपूजन झालेलं आहे.
मला सांगा आता, राहुरी कृषी विद्यापीठाचं नाव आधीपासूनच महात्मा फुले यांच्या नावावर होतं की ते नंतर पडलं?
अगदी बरोबर आहे. एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्टला कृषी विद्यापीठ महाराष्ट्रात जे पहिलं स्थापन झालं ते महाराष्ट्र कृषी विद्यापीठ म्हणून होतं. महाराष्ट्र कृषी विद्यापीठ म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं एकच विद्यापीठ, महाराष्ट्र कृषी विद्यापीठ. त्याआधी पुणा युनिव्हर्सिटीच्या डिग्री ॲग्रिकल्चरच्या मुलांना मिळत होती एकोणीसशे अडुसष्टच्या आधी, पण अडुसष्ट नंतर महाराष्ट्र कृषी विद्यापीठ म्हणून डिग्री मिळण्यास सुरुवात झाली. परंतु त्यानंतर साधारणपणे सत्तर एकाहत्तरच्या दरम्यान दरम्यान प्रादेशिक वाद हे उठून आले. उदाहरणार्थ विदर्भ, कोकण, मराठवाडा हे जे प्रादेशिक वाद आहेत तिथल्या लोकांनी प्रादेशिक वाद उठल्यामुळे दापोली अकोल्याला आम्हाला स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे, दापोलीला आम्हाला स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे, परभणीवाल्यांना आम्हाला मराठवाड्यात स्वतंत्र विद्यापीठ पाहिजे. त्यामुळे सा साधारणपणे एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तर दरम्यान आणखी तीन विद्यापीठाची निर्मिती झाली. त्या तीन विद्यापीठात म महाराष्ट्र कृषी विद्यापीठाला महात्मा महात्मा ज्योतिबा फुले म्हणून नाव देण्यात आलं. नंतर कोकणात जे दापोलीला विद्यापीठ स्थापन झालं त्या दापोलीला बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ, कारण बाळासाहेब सावंत त्यावेळेला कोकणातले कृषी मंत्री होते. नंतर अकोल्याला जे विद्यापीठ झालं ते पंजाबराव देशमुख या नावाने स्थापन झालं, पंजाबराव देशमुख, कारण पंजाबराव देशमुख हे ॲग्रिकल्चरला मिनिस्टर होते आणि त्यांचं ॲग्रिकल्चरविषयी फार मोठं योगदान आहे, म्हणून त्यांच्या नावाने अकोल्याला स्थापन झालं. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे की वसंतराव नाईक हे त्यांच्या नावाने परभणी विद्यापीठ स्थापन झालं. अशा प्रकारे साधारण सत्तर एकाहत्तरला चार विद्यापीठाची निर्मिती झाली.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे फक्त राहुरीलाच नाही तर ते सोलापूरला आहे, पुण्याला सुद्धा आहे, हे कसं काय?
अगदी बरोबर आहे. राहुरी महात्मा फुले कृषी विद्यापीठ एकोणीसशे अडुसष्ट साली महाराष्ट्र कृषी विद्यापीठ म्हणून महाराष्ट्रात पहिलं विद्यापीठ स्थापन झालं. परंतु त्याआधी अगदी ब्रिटिश काळापासून शेतीमध्ये सुधारणा होण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी, उदाहरणार्थ सोलापूर, पुणा, पाडेगाव इतर ठिकाणी संस्था कार्यरत होत्या. उदाहरणार्थ पुण्याला ॲग्रिकल्चर कॉलेज कार्यरत होतं. त्या ॲग्रिकल्चर कॉलेजची स्थापना शंभर वर्षापूर्वीची आहे. नंतर सोलापूर, सोलापूरला देखील ब्रिटिश काळात संशोधन केंद्र स्थापन कर केलेलं आहे. उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर इगतपुरी, इगतपुरीला तांदूळ संशोधन केंद्र आहे, पाडेगावला ऊस संशोधन केंद्र आहे. असे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्या त्या स त्या त्या परिस्थितीनुसार ब्रिटिशांनी संश संशोधन केंद्र स्थापन केली होती. मग कृषी विद्यापीठ स्थापन झाल्यानंतर त्याचा कंट्रोल त्याचा कंट्रोल म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या आणि रिसर्चदृष्ट्या, संशोधनाच्या दृष्टीने या सर्वांचा कंट्रोल विद्यापीठाच्या अंडर येण्यासाठी पुण्याचं ॲग्रिकल्चर कॉलेज, हे सर्व रिसर्च स्टेशन, जवळजवळ पंचेचाळीस रिसर्च स्टेशन, तीन ॲग्रिकल्चर कॉलेज आणि मुंबईला जे सध्या व्हेटरनरी कॉलेज आहे, जे बैलघोडा कॉलेज नावाने प्रसिद्ध आहे, ते कॉलेज, या संपूर्ण कॉलेजेसचा आणि या रिसर्च स्टेशनचा कंट्रोल राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंडर देण्यात आला.
तर नवीन प्लॅननुसार ज्या इमारती तयार करण्यात आलेल्या आहेत त्यांची वैशिष्ट्ये काय आहेत?
निश्चितच म्हणजे आर्किटेक्टने जो सध्या प्लॅन तयार केलेला आहे तो फक्त बिल्डिंग कन जवळजवळ घेतलेलं आहे. मुलांचं जाणे जवळ घेतल्यामुळे मुलांना जाण्या येण्याचा त्रास वाचतो हेच नाही, परंतु प्रत्येक बिल्डिंग डिझाईन करताना त्यांनी वेगळ्या पद्धतीचे प्लॅ वेगळ्या पद्धतीचं डिझाईन केलेलं आहे. उदाहरणार्थ उदाहरण घ्यायचं तर सुरुवातीला ॲग्रिकल्चर फॅकल्टी बिल्डिंग एकोणीसशे सत्तर साली कामाची सुरुवात झाली. ती फॅकल्टी बिल्डिंग जी आहे ती फॅकल्टी बिल्डिंग डिझाईन करताना आर्किटेक्टने लँडस्केपिंग, बिल्डिंग, त्याचं व्हेंटिलेशन, एरेशन ह्या संपूर्ण गोष्टीचा विचार करून ती बिल्डिंग डिझाईन केलेली आहे. ती एकच बिल्डिंग, बिल्डिंगचं क्षेत्र दहा एकर आहे आणि त्या बिल्डिंगचं वैशिष्ट्य म्हणजे आजही त्या बिल्डिंगमध्ये कोणीही पाऊल ठेवल्यानंतर आज जर गेलं तर आपण बिल्डिंगमध्ये जातो का गार्डनमध्ये फिरतो हेच समजत नाही. उंच उंच त्या बिल्डिंगमध्ये झाडं वाढलेली आहेत. कोणताही सायंटिस्ट किंवा कोणताही तिथं ऑफिसर बसल्यानंतर त्याला गार्डनमध्ये बसल्याचंच फिलिंग होतं. त्याला संपूर्ण व्हेंटिलेशन म्हणजे त्याची प्रत्येक खिडकीला व्हेंटिलेशन भरपूर आहे. नाही तर हल्लीच्या बिल्डिंगमध्ये दिवसा लाईट लावा लागतो, कुठेतरी अंधार असतो, असं तिथे कुठेही नाही. थोडक्यात वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी डिझाईन करताना प्रत्येक बिल्डिंग लायब्ररी असो, लॅबोरेटरी असो, इंजिनिअरिंग कॉलेज असो, त्याचं लँडस्केपिंग आणि या संपूर्ण गोष्टीचा पुरेपूर विचार केलेला आहे. अशा ह्या स सर्व बिल्डिंग आता राहुरीला आपणास पाहावयास मिळतील.
कुलगुरूंचे जे निवासस्थान बांधण्यात आलेलं आहे त्याची बांधणी कशा प्रकारे झाली?
पहा बरं का, आता हे कैलासवासी यशवंतराव चव्हाण नंतर मी हा दुसरा किस्सा सांगतो. तर त्यांनी त्यांना कुलगुरूंनी सांगितलं माझं मला बिल्डिंग इथं पाहिजे आणि आमचा प्लॅन काय दरवेळेला रिजेक्ट होतो मी, तर ते म्हणले तुमच्या इंजिनियरला पाठवून द्या. मग ते इंजिनियर म्हणून मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेलो त्यांचं सह्याद्री निवासस्थान, तिथं त्यांनी चार सेक्रेटरीची मिटिंग ठेवली. चार सेक्रेटरी म्हणजे एक फायनान्सचा प्रधान सचिव म्हणतात त्यांना, प्रधान सचिव, फायनान्सचा प्रधान सचिव, ब्याऐंशीचा प्रधान सचिव, नंतर ॲग्रिकल्चरचा प्रधान सचिव आणि मुख्यमंत्र्यांचा प्रधान सचिव अशी मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये त्यांनी इतर विषय डिस्कस केले. त्यानंतर मी चिठ्ठी पाठवल्यानंतर मी तिथे गेलो. गेल्यानंतर त्यांनी मला तीनच दोन तीनच प्रश्न विचारले. हा, तुम्ही कोण? मी म्हटलं मी राहुरी कृषी विद्यापीठात इंजिनियर आहे. तुमचं काय काम आहे? म्हटलं साहेब, आमच्या कुलगुरूंना राहुरीसारख्या आयसोलेट प्लेसला निवासस्थान बांधायचं आणि ते निवासस्थान बांधताना थोडा एरिया जास्त झालेली आहे आणि त्याची मंजुरी मिळत नाही आपल्याकडून. मग तिसरा प्रश्न त्यांनी डायरेक्ट विचारला की मला कोणाचं निवासस्थान आहे? म्हटलं कुलगुरूचं आहे. कुलगुरूचं आहे. ते प्रत्येक सचिवाकडे पाहून तुमच्या कुलाचा जो गुरु आहे त्याला कोणते नॉर्म्स पाहिजे, तो तुमचा जो गुरु आहे त्याला कोणत्या प्रकारचे नॉर्म्स पाहिजेत, हे सेक्रेटरीला पाहून विचारलं. आणि त्यावेळचे मुख्यमंत्री आत निघून गेले. त्या सेक्रेटरीने ती माझ्या हातातली फाईल घेतली आणि तिथंच मंजुरी दिली. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे मुख्यमंत्री देखील जी गोष्ट कधीच मंजूर झाली नसती, परंतु हे किती चाणक्य आणि बुद्धिवान असतात त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. मंजूर कसं करून घ्यायचं ते म्हणजे त्यांच्या विचारसरणी म्हणजे खरोखरच अप्रतिम विचारसरणीचे लोक असतात.
कृषी विद्यापीठाचा परिसर हा सुमारे आठ हजार एकरचा आहे. जेव्हा आपण जागा घेतली त्याच्यानंतर आज तिथे जवळजवळ हजारो कर्मचारी कार्य करत आहेत. त्यांचं राहणं, त्यांचं खाणं किंवा त्यांचं संशोधन, त्यांचं शिक्षण याचं व्यवस्थापन तिथं कसं केलं गेलं?
राहुरी तसं जर पाहिलं तर तालुका प्लेस आहे आणि शेकडो हजारो लोक येणार, त्यांना निवासस्थानं मिळणं ही अशक्य गोष्ट आहे. परंतु विद्यापीठाची स्थापना झाली आणि एवढ्या लोकांना तिथे राहण्याची व्यवस्था करणं हे त्यावेळी अशक्य होतं. मग त्यावेळेस अशक्य असल्यामुळं मग कुलगुरूंना ह्या लोकांसाठी आम्ही लोकांनी सुचवलं की मुळा इरिगेशन मुळा मुळ मुळा जे इरिगेशन इरिगेशनचं जे बांधकाम आहे ते सत्तर साली संपलेलं आहे आणि त्याच्या ज्या शेकडो क्वार्टर्स आहेत त्या आपल्याला विद्यापीठात घ्या घेण्यासाठी काही अडचण येणार नाही. मग त्यानंतर कुलगुरूंनी त्यांनी मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर मी इरिगेशनच्या अथॉरिटीला भेटलो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, सुप्रिटेंडिंग इंजिनियर, आणि त्या बिल्डिंगचं व्हॅल्युएशन मी केलं. ते साधारणपणे साडेतीन लाख साडेतीन लाखापर्यंत होत होतं. ती फाईल मुंबईला पाठवली. मंत्रालयाने ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटकडून कृषी खात्याकडे तेवढे पैसे वर्ग केले आणि जवळजवळ हजारो लोकांची राहण्याची व्यवस्था मुळानगरला करण्यात आली. ही झाली सत्तर बहात्तरची घटना. त्यानंतर गव्हर्नमेंटकडून आपणास निवासस्थानासाठी पैसे मिळत गेले आणि ते पैसे मिळण्यासाठी मला नमूद करावंसे वाटतं की आपले त्यावेळचे खासदार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील हे दिल्लीला खासदार होते आणि ते विद्यापीठाच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कमिटीवर होते. त्यामुळे पैसा मिळण्यासाठी आम्ही मी वांबोरीचाच राहणार असल्यामुळं आणि त्यांच्या मतदारसंघात असल्यामुळं त्यांना माझ्याविषयी अभिमान होता. मी त्यांना प्रथम जाऊन भेटायचो, ब्रिफिंग करायचो आणि ते त्याप्रमाणे आम्हाला पैसा पुरवत गेले. परंतु एकदा परिस्थिती अशी आली का सेंट्रल गव्हर्नमेंटकडेच पैसा नव्हता, कारण त्यांना ऑल ओव्हर इंडियात पैसा देणं भाग होते. मग मी तर म्हटलं मला आम्हाला तर निवासस्थानाला पैसे पाहिजे, परंतु ही सत्य घटना आहे की त्यावेळेला ते म्हटले आमच्याकडून तुम्हाला पैसा मिळणार नाही. परंतु त्यावेळेस हडकोचे चीफ एक कर्नाटकी कर्नाटकचे खासदार होते, तुम्ही हडकोकडून लोन घेवा. आणि माझ्यासमोर त्यांनी कर्नाटकच्या हडकोच्या डायरेक्टर मुख्यांना फोन केला. दुसऱ्या दिवशी मी त्यांना भेटलो, त्यांनी त्यावेळेस पाहिजे तेवढे पैसे मंजूर करून दिले. आमच्या इमारतीवर त्यांनी मार्गेज करून पैसे मंजूर करून दिले आणि आज ज्या हडको वसाहत बऱ्याचशा बिल्डिंग आहेत त्या केवळ त्यांच्या प्रयत्नामुळे, कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळेच ह्या बिल्डिंग आपल्या परिसरात दिसतात. यानंतर देखील विद्यापीठात मुळाडामला जो स्टाफ होता तो राहुरीला आणणं आवश्यक होतं. पैसा तर नाही, हडकोकडून लोन घेतलं तरी अजून स्टाफ जवळजवळ शंभर दीडशे लोकांचे अकोमोडेशनची राहुरीला सोय करायची होती. मग कुलगुरूंनी सुचवलं का अजून पैसा मिळतो का पहा. मी मुंबईला गेलो, दिल्लीला गेलो, परंतु पैसा मिळण्याचे चान्सेस कुठं दिसत नव्हते. मग कुलगुरूंनी मंत्रालयात किंवा त्यांच्या प्रयत्नाने विद्यापीठाला सध्या जे हॉर्टिकल्चरमधून उत्पन्न मिळतं, उदाहरणार्थ आत्ताच आपण नुकतंच ऐकलं असेल आंब्याचा बाग त्यांचा काही प कोटीत गेलेला आहे, तर त्यावेळेस जे कोटीने उत्पन्न मिळायचं आंबा द्राक्षे, त्या उत्पन्नातून गव्हर्मेंटला परवानगी मागितली. कारण पूर्वी अशी पद्धत होती की जे विद्यापीठाचं फळझाडापासून आणि इतर याच्यातून उत्पन्न मिळायचं ते गव्हर्मेंटला जमा होत होतं, त्याच्यातून एक पैसाही खर्च करण्याचा विद्यापीठाला अधिकार नव्हता. परंतु कुलगुरूंच्या प्रयत्नाने मंत्रालयातून त्यांनी जी आर काढून ते जे पैसे आहेत ते विद्यापीठाने त्यांच्या कामासाठी वापरावे असा जी आर काढला आणि ते पैसे जे विद्यापीठाला हॉर्टिकल्चर उत्पन्न मिळत होतं ते विद्यापीठाने बांधकामाला करून संपूर्ण लोकांची परिसरात व्यवस्था केली. ती स्वप्नपूर्ती वसाहत ही आजही तिथे त्याचा पुरावा म्हणून दिसून येते. अशा प्रकारे संपूर्ण स्टाफची व्यवस्था राहुरी परिसरात करण्यात आली.
कृषी विद्यापीठाचा जो स्टाफ हा पूर्वी मुळा इरिगेशनच्या जागेवर होता, त्यानंतर तो कृषी विद्यापीठ परिसरात शिफ्ट झाला.
हो,
मग मात्र त्यानंतर मुळा डॅम इरिगेशनच्या जागेचं नेमकं काय झालं?
अगदी बरोबर आहे. कारण मी दोन हजार दोनला रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर अनेक वेळेला तारांकित प्रश्न मला विचारण्यात आले अधिवेशनाच्या वेळेला. तर त्या जागेची सत्य परिस्थिती अशी आहे की साधारणपणे तिथं हजारी क्वार्टर्स होत्या. त्या क्वार्टरमधला स्टाफ राहुरी परिसरात आल्यानंतर आम्ही त्या क्वार्टर्स विकत घेताना फक्त बिल्डिंग विकत घेतलेले आहे, जागा विकत घेतलेली नाही. कारण जागा ही इरिगेशनची आहे आणि विद्यापीठ हे देखील गव्हर्मेंट आहे, म्हणजे गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट आहे. परंतु फक्त बिल्डिंग ज्या आहेत इमारती त्याच विकत घेण्यात आल्या, जागा विकत घेण्यात आलेली नाही. आजही अनेक लोक संभ्रमात आहेत की इरिगेशनचे लोक आणि विद्यापीठाचे लोक, इरिगेशनच्या लोकांना वाटतं की ही जागा विद्यापीठाची आहे, विद्यापीठाला वाटतं की इरिगेशनची आहे. दोघांना खरी काय परिस्थिती ती माहीतच नाही. खरी परिस्थिती इरिगेशनला माहीत नाही आणि विद्यापीठाला माहीत नाही. परंतु खरी परिस्थिती अशी आहे की ती जागा इरिगेशनच्या मालकीची विकत घेताना इरिगेशनच्या फक्त बिल्डिंग विकत घेतल्या, जागा विकत घेतलेली नाही. आणि आजही या दोन्ही डिपार्टमेंटला थोडं कन्फ्युजन आहे. दोन तीन वेळेस तारांकित प्रश्न विचारले, त्याच्यावर मी संपूर्ण उत्तर दिलेलं आहे.
आपल्या नगरच्या कृषी विद्यापीठाबद्दलची ही माहिती ढवळे सर आपण आम्हाला दिलीत त्याबद्दल लेट्सअप आणि I love Nagar तर्फे मी आपले आभार मानते.